मैं तो तुम्हारी हूँ. ठीक आहे, ठीक आहे. पाय स्वरा. उठ केली. ने ग त्याला, मी जेवण करून आली. लाईव्ह चालू आहे. नमस्कार. चला जेवण करूया आपण. मस्तपैकी गरमागरम भाकरी केलेल्या आहे मी. बघू शकता, बाजऱ्याची भाकर आहे. ओके. बड़ी मुश्किल बाबा बड़ी मुश्किल, इसमें अटक जाए आशिकों का दिल. मैं तो तुम्हारी हूँ, तुम पे बिहारी हूँ. चला जेवण करूया पटापट. ओके. जय भीम, जय भीम, जय भीम सर्वांना. मला एक वेळा वाढून घेऊ द्या तुम्ही, मग आपण निवांत गप्पा गोष्टी करूया, म्हणजे टेन्शन नाही. मस्तपैकी. चला, लाईक पण करा ना राव, लाईक करा ना लाईक. बघू शकता, मस्त बाजऱ्याची भाकर आहे आणि आलू वांग्याची भाजी आहे, लोणचं आहे. चला या तुम्ही पण जेवण करायला पटापट. ते बघा, स्वराने भांड्याचं दुकान लावलं. तिचं स्टँड आणून दे बरं, तिकडे ठेवलेलं आहे तिकडल्या रूम मध्ये. हेल्थ आहे, हेल्थ की हेल्थ. झालं आमचं जेवण. ओके, आमच्यासोबत पुन्हा करा एकदा. मस्त बाजऱ्याची भाजी, नाही बाजऱ्याची भाकर, आलू वांग्याची भाजी, विदर्भ स्पेशल. आम्ही विदर्भ कर माहित आहे का, विदर्भातले लोक जास्तीत जास्त आलू वांग्याचीच भाजी खातात. काय आहे काय माहिती, काही असलं की आलू वांग्याची भाजी, आलू वांग्याची भाजी. हे बघा, भाकर कशी कडक टाकलेली आहे मी. मला अशी भाकर आवडते, ठीक आहे का, खूप छान लागते एकदम.
माझी फॅमिली 2015. हॅलो ताई, हॅलो. पाठवा मग भाकर, तोंडाला पाणी सुटलं. बर, पाठवते ना. छान लागते बरं भाकर आणि आलू वांग्याची भाजी एकच नंबर लागते. गणेश नाही आले का अजून? नाही ना. माझ्या शेतात वांगेच आहेत जास्त, बागायतदार शेतकरी. अच्छा. आणि आमच्या विदर्भात सर्वात जास्त कोणती भाजी कोणी खात असेल तर आलू वांगे. पाहुणे आली की कर आलू वांग्याची भाजी. काही सुचलं नाही की कर आलू वांग्याची भाजी. मला पण उशीर होतोय जेवण करायला ताई. अच्छा. मी जेव्हा मला असं कंट्रोल होते भूक त्या दिवशी मी गणेशजीसाठी थांबते आणि जेव्हा कंट्रोल होत नाही तेव्हा मी जेवण करून घेते. यश जयस्वाल, माझा मेसेज रीड करा ना. बोला ना. स्वराज झोपला नाही. स्वराजने भांड्याची दुकान लावली आज त्याच्या दीदीने आणि त्याने. थांबा, ते तुम्हाला त्यांची भांड्यांची दुकान दाखवतात. स्वराजची दीदी आणि स्वराज दोघांनी आज भांड्यांची दुकान लावली. सासूबाई बनवतात माझ्या, मला येत नाही. मला पण येत नाही, मी पोळपाटावर करते. मला पण येत नाही. जोडमुडे. गणेश दादाजवळ शेत नाही. गणेश दादाजवळ शेती वगैरे काही नाही, फक्त घर आहे. त्याच्यातल्या तीन रूमा भेटतात फक्त आम्हाला. इकडे स्वरा, त्याला पॅन्टी घातल्यानंतर मला पाणी आणून दे फक्त प्यायला. तुमचं शॉप दाखवाय आपल्या फॉलोअर्सना, भांड्यांचं दुकान दाखवा. पॅन्टी घाल आधी. हा. जाळ दिसते भाकरी. मला जाळच आवडते आणि एकदम करपवते मी ते भाकरी, खूप छान लागते.
पाणी आणून दे बरं. मनीषा आणि तुम्ही आता मनीषा सध्या इंटरव्ह्यू वगैरे देत आहे, कारण तिनं तिची एक्झाम पण आहे, त्याच्यानंतर तिला इंटरव्ह्यू द्यायचे आहे, त्याच्यामुळे सध्या तरी आता कुठं गावाला नाही जाणार. हो. आज स्वामींचा गुरुवार. टाकत जा भाकरीवर गरम. अच्छा, ग्लास नव्हता का आपल्या घरात? रोज त्याच्यासाठी आणता काही तर विचारून आला तो काय आणलं. लाईक केलं, मला तर लाईकच नाही दिसत आहे, किती झाले तो. मोहिनी गणेश गणेश ना तुझे व्हिडिओ चांगले वाटते, short video funny. Thank you. आता वेळच तर मिळत नाही आम्हाला शॉर्ट व्हिडिओ करायचा. पाऊस आहे ना, आता तर पाऊस येऊन गेला. हे बघा इकडे दोघं बहीण भावाचं शॉप दाखवते तुम्हाला. हे बघा, बघा स्वराजचं शॉप. स्वराज खाली बस आहे का? बघा दोघांनी शॉप लावलं भांड्यांचं, दिसलं का? सगळे घरातले भांडे आहेत तिथं. श्री स्वामी समर्थ. तांब्या चांगलाच मोठा दिलाय, एकदा पाणी घेतले की परत प्यायलाच नको. हो, तिला मी वारंवार पाणी मागतो म्हणून तिने एकदाचा देऊन दिला, पीत बस. खेळणं चालू आहे आमच्या इथं, भांड्यांची दुकान लागली आता. काही रिप्लाय प्लीज. किती क्यूट आहे. कोण स्वराज ना? आज बर्थडे पण झाला ना आमच्या इथं.
गुड वाईबचेच लावते मी. जो मी आज व्हिडिओ टाकलेला आहे ना, त्या साईटवर जा तुम्ही, तुम्हाला डे नाईट क्रीम सगळं भेटून जाणार. लस्सीचे व्हिडिओ, कारण शॉपवर कमी जाते ना मी. कॉपीराइट के बारे में जानकारी प्राप्त करें ताई, कोई भी आपके वीडियो के कंटेंट कॉपी नहीं कर पाएगा. यूट्यूब पे देखो कैसे एक्टिव करना है, फिर लोग आपके वीडियो कॉपी नहीं करेंगे. पनिशमेंट है, पुलिस एक्शन लेंगी. ओके, वो करना ही पड़ेगा मुझे भी अब. गुड वाइब्स आज जो व्हिडिओ टाकलेला आहे ना, त्याच्यावर टॅग केलेले आहे प्रोडक्ट, तिथं जा तुम्ही. काहीच नाही पाहिजे बेटा. कपडे वर टाकलेच नव्हते मॅन, ओले कशाने आले? सांग ना त्याला काम. गुड वाईबचे आहेत, गुड वाईबचे प्रोडक्ट आहे. त्याच्यावर 44 मिनिट दिसत आहे की काय दिसत आहे की समजत नाही आहे मला तो. प्रतीक्षा पाटील हाय ताई, हेलो. मैं भाकरी बनाती हूँ, जमती नहीं. एक बार भाकरी का वीडियो बनाओ ताई. ओके ओके, कल आने वाला है भाकरी का वीडियो, किया है मैंने शूट. Welcome.
मोहिनी कुकिंगचे व्हिडिओ चॅनल फक्त ते शॉर्ट टाक कुकिंगचे. बस बापा, हेच तर दोन चॅनल चालवणं होत नाही, अजून किती चॅनल चालवायचे आपल्याला? आपला बिझनेस समोर न्यायचा आहे आता. आज आलू वांग्याची भाजी आणि बाजऱ्याची भाकर केली बा. या जेवण करायला तुम्ही पण. संदीप सोनकांबळे, हॅलो. 70 रुपये प्लेट, एक ही भाकरी और बैंगन भरता. मैं भी झुनका भाकर लगाने वाली हूँ ना. आले, फ्रेश होत आहे गणेशजी. भाऊजी फ्रेश होत आहेत आल्याबरोबर. हा. थोड़ी सी धूप कम हो गई की करने वाली हूँ चालू. माझी फॅमिली 2015 का भेट नाही वाचत ताई तू कमेंट? फोन नंबर एअरटेल का ताई तुमचे फोन नंबर काय? काय म्हणत आहे तुम्ही? समजेन असं बोला माझ्यासोबत. मला समजलं पाहिजे, तुम्हालाही समजलं पाहिजे.
आमच्याकडे मस्त पाणी झालं आता. तुमच्याकडे आलं का पाणी? उन्हाळ्यात पावसाळा सुरू झाला. हो वहिनी. पप्पानं गणपती आणला. ते नको घेऊ बाळा, आहे ते हात नको लावू बाळा, चटका लागते त्याचा. दिवसभर आभाळ आभाळ होतो. हो ना, आभाळ होतो, पण आता चांगला पाऊस झाला. पाऊसही झाला, गारही पडल्या. आवरून ठेवते सगळं. शेगावला झाला का? आमच्या इथं आत्ता झाला. माझ्या विषयी मनीषाने सांगितलं का तुम्हाला युवराज? नाही, काही तर सांगितलं नाही अजून. का बरं? ओके. अरे स्वराज, ते आणू नको ना. बघा हा कार्टून. ते बघा, आमचं कार्टून बघा.
नाही, मनीषा म्हणत होते मला म्हणून बोलला. हा युवराज, युवराज सांगत होती, युवराज कोणीतरी माझ्या लाईव्हला येतो असं सांगितलेलं तर आहे तिनं. स्वराज क्यूट आहे. हो हो. प्रियंका ओळखते तुला आहे ना, आहोची प्रिन्सेस. बच्चे मन के सच्चे. हो. अय, उचल ते नेऊन ठेव सगळं. ते रिमोट उचलून ठेव ना आधी. जेवणच तर करत आहे. डेअरीवाला आलता का दुकानात? फोन आलता त्याचा मले. फोन कोण बंद आहे माहिती, त्याचा मोबाईलच खराब झाला. मग तुम्ही सांगितलं कोण नाही, महेश तर उचलत नाही म्हणा. हा हा. लोणचं. मुंबईला? अच्छा. मी मोबाईल नंबर कोणालाच देत नसते आता. तुम्ही नंबर पाहिजे त्याचीच कमेंट आहे ना. नाश्ता सेंटर, लस्सी सेंटर चालू आहे ना आपलं. हम्म. हे.
चला, दूध वगैरे गरम करायचं आहे. टीव्ही बंद कर स्वराज, चला झोपा. अय ठेवतो, आंबा कच्चा आहे स्वराज, खाशील नाही तू बेटा. ठेवून दे बाळा, सकाळी खातो. ठेवून दे, ठेवून दे, मी सकाळी आंबे आणायला लावतो. गणेशजी, उद्या आंबे पाठवता बरं स्वराजले. चला. गणेशजीला ताट. कशाची मदत हवी आहे तुम्हाला? काय झालं? ताई, तुम्ही मीटअप कधी देणार आहे? मीटअप वगैरे कुठं ठेवता बाबा? बस आपण मार्केटला कुठं गेलं, जेव्हा जे भेटले ते आपले, बरोबर. लस्सी सेंटरने काहीच नाही होणार, तुम्हाला मोठा बिझनेस स्टार्ट करावा लागेल घर चालवण्यासाठी. करणार आहो ना ताई, आम्ही कुठं नाही म्हटलं, पण कसं आहे, आता ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे गणेशजी म्हणतात एवढ्या उन्हामध्ये तुझ्याच्यानं उभं राहणं होणार नाही. जसा उन्हाळा कमी होणार तर आम्ही हिवाळा आणि पावसाळा याच्यामध्ये नाश्ता सेंटर, त्याच्यात गुळाचा चहा आला, असे भरपूर आयटम ठेवणार आहोत आम्ही, पराठे, झुणका भाकर. पण त्याच्यासाठी उन्हाळा झाल्यानंतर बरं, म्हणजे हिवाळा आणि पावसाळा. कसं मी जर गेली की स्वराज पण मागं येणार, मग आता ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळं आम्ही हे नाही करत आहोत नाश्ता सेंटर, कारण एवढ्या उन्हात कोणी गरम खाणार नाहीये. लोकांना थंड पाहिजे उन्हाळ्यात, गरम नाही पाहिजे. कसली हेल्प? चॅनल आहे ग बाई माझं. एक जागावर बस ना बापा. बापा, काम असतात ना मले, एका जागेवर कसं काय बसणं होईल माय. अश्विनी ताई, तुम्ही कुठून आहे?
दिवाळी नंतर येऊ आम्ही मुंबईला युवराज. जय गजानन झुणका भाकर, राईट, सही पहिचान. अश्विनी ताई, तुम्ही हे कुठून आहे? साडीचा करणा बिझनेस 5,000 ने स्टार्ट होतो. नाही, तिथं आहे ना मीठ गीट सगळं. माया पसारा बटला बापा आवरायचे. पसारा आवरायचा घरातला पहिले. चालले मोठे लाईव्हला. पसारा वगैरे आवरायचा आधी घरातला. उठले सुटले की चालले लाईव्हला. घराकडे थोडस लक्ष द्यायचं. बरोबर नाही पार्वती मॅम? नांदेडहून ताई, मनीषा ताईकडे लाईव्हला असतो आम्ही म्हणून ओळखतो. अच्छा, चांगली गोष्ट आहे, सपोर्ट करा तिला. आता पुण्याला जाणार आहे ती बापा उद्या. Okay. Sana blogs, hi Mohini, hello. Thank you Ashwini पर. युवराज, करा दादा मदत. बाप्पा, रोज ना हाव पसारा, एक दिवस काय नाही वेगळं. लाईव्हला येता पसारा आवरत ना असं असते का? मनीषा ताईची लाईव्ह किती वाजता होईल? मनीषा तर आता पॅकिंग करत असेल, उद्या पुण्याला जायचं आहे ना तिला. मनीषा हागी, हॅलो ताई, कशी आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? कुठच्या मनीषा ताई तुम्ही? नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे. परतवाडा. मी म्हटलो आमच्या अकोटचे जा का? आमच्या अकोटला पण डॉक्टर आहेत, हागे डॉक्टर. झालं का जेवण? हो, आताच जेवण झालं. हॅलो ताई, कशी आहे? आज आलू वांग्याची केली होती भाजी.
फिल्टर न लावताही तुझी स्किन किती छान दिसते ग, काय यूज करते? गुड वाईबचे प्रोडक्ट यूज करते बाबा मी. ताई, तुमचं शॉप कोणत्या रोडवर आहे? अकोला रोडवर आहे, उजव्या साईडने. आमच्या घरी नाही खात ना आलू वांगे बाकी लोक. अच्छा. कारस. अश्विनी ताई, तुमची इन्स्टाला आहे का? नाही नाही, मी LLB करत आहे ताई. अच्छा. मी पण आलू वांगे केले होते. हो, विदर्भ स्पेशल आलू वांगेच असतात जास्तीत जास्त अकोट म्हणजे विदर्भामध्ये. चला मग लाईव्ह बंद करते, कारण पावसाचं वातावरण आहे तर नेटवर्क इश्यू येत आहे. ओके, उद्याच्या लाईव्हला भेटू.